नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसमवळत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो टायटल सोयाबीन उत्पादक कार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडे हजार पण पण पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता चूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहावा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ला या ठिकाणी ऑल करा याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या, या, या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मग मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पवार पण पंधरा डिसेंबर नंतर आता देशातील बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडे चार हजार पार या प्रश्नाचं चला आता सविस्तर उत्तर जाणून घेऊयात तर बघा मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव तपासणे आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला बघितला तर तो दहा डॉ प्रतिवृषेशच्या वर आला आहे पण हा आणखीनही निच्चांकी स्तरावरती भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुम्हाला सांगतो पंधरा डिसेंबरनंतर सोयाबीनचा बाजारभाव साडे दहा डॉलर प्रतिभूषेच्या वर जाणार कुठेतरी याचा सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होऊन देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनचा बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार चारशेच्या दरम्यान आहे आपण जर बघितलं तर सरकार स्थापन झाल्यानंतर मोदी सरकार चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल या दरानं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की मॉइश्चर आता कमी झालेला आहे त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट की ऑइल मिलवाले मोठ्या प्रमाणात त्यांची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी सोयाबीनची खरेदी करणार व्यापाऱ्यांना सोयाबीनची खरेदी करायची असेल तर ती पाच हजाराच्या आसपास करावी लागेल या सर्व अनुकूल घडामोडींचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार शिवाय देशातील सोयाबीनचं उत्पादन अपेक्षेपेक्षा यंदा कमी राहण्याची शक्यता आहे यामुळे आपण जर विचार केला तर भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होऊ शकते हीच तफावत सोयाबीनच्या भावाला शंभर टक्के आधार देणार आणि या आधारामुळे सोयाबीनचा भाव सुरुवातीला साडेचार हजार तर त्यानंतर पाच हजार पार सुद्धा होऊ शकतो पण एवढं खरं की पंधरा डिसेंबर नंतर जर देशातील सोयाबीनचा सा बाजारभाव साडेचार हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असा आहे जानकारांचं इथं स्पष्ट मत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते साडेचार हजाराच्यावर सोयाबीनचा भाव आला की तिथून पुढे आपण प्रत्येक तेजीवरतीचं टप्प्याडप्यान सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचू माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत्रा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपण आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या महिन्यात प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपल्या हो मित्र उद्यावर आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांच्या आणि कास्ताकार बांधवाच्या याच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार